पाहत आहोत. प्रत्येक आपण या ठिकाणी आपण बघत आहोत. सुद्धा मनोज तीन तासापासून दादा चालू आहे आणि दादा कळत जात आहेत. प्रत्येक अमर अकरा म्हणजे दादांचे दादांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या मान्य झालेल्या आहेत. या ठिकाणी अतिशय अस्वस्थ प्रत्येक बघू अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न असेल. मित्र हो, या ठिकाणी अंतरवाली सराटीमध्ये आमरण उपोषण करत आहे. हजारो लोक सर्व लोक येत आहेत, पोहोचतायत. एकीकडे अशी परंतु दादा मात्र आपल्या आंदोलनाला ठाम आहेत. तोपर्यंत मराठ्यांना न्याय त्यामुळे दादाजी सरकार हे या ठिकाणी ऐकावं लागतं, कारण मात्र दादाच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. कैलास कवळे लाईव्ह बघतायत वाघोली येथून. धन्यवाद दादा. हिंगोली येथून मराठा बांधव या ठिकाणी जोडले गेलेले आहेत. उपचार घ्या, समाजाला गरज आहे. कारकोडे म्हणतायत आणि कोल्हापूरहून सुरेश शिंदे म्हणतायत दादा मनोज जरांगे पाटील यांची सात तारखेपासून या ठिकाणी बघतोय. हे दादा यात्रेची लाईव्ह सुद्धा आपण सराटीमध्ये पाहत आहोत. हे आमरण उपोषण सात पर्यंत चालू राहिलं आणि सात तारखेला सोलापूर, आठला सांगली आणि नऊ तारखेला कोल्हापूरला संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील या ठिकाणी येणार आहेत. सकल मराठा सोलापूर सोलापूरला दादा येत आहे. सात तारखेची तयारी कशी आहे नक्की कमेंट्समध्ये लिहा. डोंबिवली मुंबई सोलापूरमधून ठाण्यावरून काही बांधव या ठिकाणी आहेत लाईव्ह. आणि अनिष्का गायकवाड, अनेक दादांना उपोषण सोडायला लावा, पनवेलवरून धन्यवाद. बनकर म्हणतायत जालना येथून बघतायत दादा, धन्यवाद. सोलापूर येथून बरेच बांधव सोलापूर बघतायत. दादा दादांचा सोलापूरमध्ये नक्की कॉमेंट्समध्ये लिहा. पुणे गाव आंतरवली आहे, राहुल गाडगे यांचं पुण्याहून बघतायत दादा. आंतरवली दाखवत आणि आमच्या बातमी ही लाईव्ह बातमी आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत. सोलापूर बांधव उपोषण दादांना सोडायला लावा अशा बरेच कॉमेंट्समध्ये विनंती करतायत. नक्कीच आपण प्रत्येकाची कॉमेंट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न आहे. परंतु दादा आपल्या मातेवरती प्रेम आहे, मंगळवेढा नांदेड लोकेशन लाईव्ह पाटील प्लीज दादा तब्येतीची काळजी घ्या. तुम्ही काळजीच आहे दादा. तुम्हाला
या
रामदास साठे आहे, पुण्याहून येते. बारामती पाचुंब्रे येथून जोडले आहेत. दादा दादा कधी कधी डोळ्यात पाणी येतं असं म्हणतायत संदीप खराळे. आणि अगदी खरं आहे, आमच्या देखील डोळ्यात पाणी येतं, राहवत नाही त्यांची अशा अवस्थेत दादांना पाहून. परंतु अतिशय गंभीर अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे आंतरवाली सराटीमध्ये. या घडीची सर्व लाईव्ह चित्र आपण या ठिकाणी
नमस्कार, आपल्यासोबत जोडले गेले आहे ऑल इन्फॉर्मेशन स्टडी. एक मराठा लाख मराठा म्हणताय. त्यानंतर नारायण तनपुरे यांची कमेंट आली आहे, दादा प्रकृतीची काळजी घ्या.
आज सकाळपासून या ठिकाणी सरकारची जबाबदारी अजून कोणी आलेलं नाही.
आपण थेट पाहू शकतो की मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती मोठ्या प्रमाणात खालावलेली आहे. कुठलाही अन्न पाण्याचा कण सुद्धा त्यांच्या पोटामध्ये नाही आहे. आपण पाहू शकतो की मनोजदादा जरांगे पाटील हे आत्ताच थोड्या वेळापूर्वी उठून बसलेले आहेत.
सराटीमध्येच आहे. मात्र दादांनी विचार केला, नकार दिलेला आहे.
त्यांच्या काळजी घेण्यासाठी या ठिकाणी समाज बांधव सुद्धा मोठ्या प्रमाणात जमलेले आहेत.
दादा तुम्हाला तुम्ही आहे, तब्येतीची काळजी घ्या.
आपल्यासोबत बरेच समाज बांधव जोडले गेले आहेत.
या ठिकाणी दादा
आपण हा लाईव्ह कुठून पाहत आहात, कृपया आपलं नाव आणि आपल्या गावाचं नाव कमेंट करून सांगा.
म्हणताय बाहुबली आचार्य कैलास गाडगे म्हणतायत. सर्वांच्या कमेंट्स मी घेणार आहे. पाचुंब्री, वैजापूर, पाथर्डी, अहमदनगर. दादा उपोषण सोडा,
ऋषिकेश हिंगोनिया म्हणतात एक मराठा लाख मराठा. ऑल इन्फॉर्मेशन स्टडी म्हणतात एक मराठा लाख मराठा. नारायण तनपुरे म्हणतात दादा प्रकृतीची काळजी घ्या.
योगी जाधव म्हणतायत. पंकजाताईंनी मराठीत काही वक्तव्य केलं नाही, sharad pawar आंनी असं त्यांचा
सकल मराठा समाज गरजवंत मराठ्यांचा लढा, एक मराठा लाख मराठा, लढेंगे जीतेंगे हम सब जरांगे असं म्हणतायत.
कुठल्याही पक्षाचा असो, त्यातलं तुम्ही कॉमेंट्स संभ्रम निर्माण करण्याची
बालाजी भोकरे म्हणतायत दादा उपोषण नको, मुंबईला चला.
या ठिकाणी
सकल मराठा समाज गरजवंत लढा. ते सोलापूरवरून आपलं लाईव्ह पाहत आहेत. मनोज जरांगे पाटील
या
यांची तब्येत या ठिकाणी प्रकृती मोठ्या प्रमाणात खालावलेली आहे.
ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांच्याकडे दुर्लक्ष नसेल, परंतु मात्र या ठिकाणी कोणाचं एक कुणीही या असो, त्याला मराठा समाजामध्ये कुठल्याही प्रकारचं स्थान नसणार आहे.
अरविंद राऊत हे लातूरवरून आपल्यासोबत लाईव्हमध्ये जोडले गेले आहेत. लातूरवरून ते या ठिकाणी पाठिंबा देत आहेत. या ठिकाणी आमजीत कुरेशी परभणीवरून आपलं लाईव्ह पाहत आहेत.
दादा सोडा म्हणताय, दादा पाणी खा म्हणताय.
विकास देशमुख एक मराठा लाख मराठा म्हणतायत. आपण थेट प्रक्षेपण आंतरवाली सराटी या ठिकाणाहून पाहत आहोत. मनोज जरांगे पाटील हे थोड्याच वेळापूर्वी उठून बसलेले आहेत. प्रकृती मोठ्या प्रमाणात खालावलेली आहे.
जोपर्यंत मराठा समाज तोपर्यंत उपोषण चालूच राहणार आहे. त्याची काळजी करू नका. मनोज कदम म्हणताय दादा संदेश सोडा. दीपक पवार म्हणताय जळगावकर सरकारचा निषेध. मच्छिंद्र धुमाळ म्हणतायत मराठा या ठिकाणी लक्षात येत नाही, परंतु या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आता जे काही या
विकास देठे म्हणतायत एक मराठा लाख मराठा.
थोड्याच वेळात या ठिकाणी आता अंतरवाली सराटीमध्ये नित्यनियमाप्रमाणे
सोनगिरी सोनगिरी पो वरुड, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना या ठिकाणाहून आहेत.
या ठिकाणी दादांच्या
त्यानंतर किरण पानसरे म्हणतायत आदरणीय क्रांती सूर्य आमचे मार्गदर्शक,
केशव म्हणतायत,
दैवतुल्य मनोजदादा जरांगे पाटील मानाचा मुजरा.
हे सर्व समाजाला समजण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त बाजूला
विकास देशमुख निलंग्यावरून आहेत. तर बालाजी
सर्वांचे कमेंट्स वाचत आहे. तसेच हा व्हिडिओ लाईक करा. आपली एक लाईक देखील आम्हाला खूप बळ देते. आता जवळपास एक हजारहून जास्त लोक हा व्हिडिओ लाईव्ह बघतायत. मोठ्या धडपडीतून प्रत्येक लाईव्ह अपडेट आणि घडामोड आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न असतो. आम्हाला ऊर्जा देण्यासाठी आणि ह्या चॅनलची ताकद वाढवण्यासाठी दादांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे राहावं तुम्हाला वाटत असेल व्हिडिओ लाईक करा. आपली एक लाईक आता आम्हाला मोठ्या ताकदीचं बळ देते. अकराशे प्लस लोक आता लाईव्ह बघतायत. या व्हिडिओचे लाईव्ह चित्र आहेत. अंतरवाली सराटीचे सरपंच दादांच्या बाजूला आहेत. दादांचे सर्व सहकारी देखील दादांच्या आजूबाजूला आहेत. परंतु आज मात्र होत नाही दादांच्या जवळ. दादा तुम्ही जेवण करा, पाणी खा असं म्हणण्याचं धाडस, उपचार घ्या म्हणण्याचं धाडस या ठिकाणी होत नाही. कारण मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचा अतिशय कठोर आमरण उपोषण अंतरवाली सराटीमध्ये सुरू आहे. या लाईव्ह बातमी आपल्यापर्यंत आम्ही पोहोचवत आहोत. उपोषण सोडा दादा पाटील साहेब अशा सगळ्यांच्या कॉमेंट्स या ठिकाणी येत आहेत. प्रत्येकाची कॉमेंट्स आम्ही सर्वांच्या कॉमेंट्स या ठिकाणी घेत आहोत. आणि एक मराठा लाख मराठा, दादा उपोषण सोडा अशा सगळ्यांच्या या ठिकाणी कॉमेंट्स येत आहेत. विनोद पवार आहेत, त्यानंतर सुनीलजी सोळंके आहेत, भानुते आहेत, त्यानंतर दादा रोजे आहेत, वालचुरे आहेत, बाबासाहेब वालचुरे, संभाजी रोले, विशाल पाटील म्हणतात दादा तुम्ही खूप चांगले काम करत आहात, आभार म्हणताय दादा, आभार मानून.
सोडा म्हणतात मंगल साबळे, संजय असंख्य लोक आहेत लाईव्हच्या माध्यमातून जोडले गेलेले आहेत. या ठिकाणी या घडीचे सर्व लाईव्ह चित्र आपण बघतोय. गायकवाड हो या ठिकाणी लाईव्ह अपडेट आपण प्रत्येक लाईव्ह अपडेट आपल्यापर्यंत प्रयत्न आहे. प्रत्येक अपडेट आणि प्रत्येक नवीन घडामोडी या घडीची प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न आहे.
या ठिकाणी बरेच समाज बांधव आपल्यासोबत जोडले गेले आहेत. सकल मराठा समाज गरजवंत मराठ्यांचा लढा म्हणतात, उपोषण नको, मुंबईला चला. ए जी क्रिएशन, बीड जिल्हा, केज तालुका.
या ठिकाणी दादांना काळजी घेण्यासाठी पंढरपूर, नेवासा, त्यानंतर नेवासा, सर्वजण आपण बघत आहात. चौबे पण बघतायत, आशिष चौबे जे आहेत, आरक्षण नाही सहन असं या ठिकाणी सगळेजण बोलतायत. आणि या घडीची लाईव्ह घडामोड गुजरात कॉलम नारळपूर मागे घ्या अशी मागणी त्या ठिकाणी सर्वांमध्ये येते. उपोषण सोडा वैजापूर, सिंदखेड राजा, कॉलम, उपोषण सोडा असं सगळेजण या ठिकाणी म्हणतायत. दोनशे अठ्ठ्याऐंशी आरक्षण प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. लाईक करा.
पडा बरं कधी.
दादांचे सर्वांचे चिरंतन मित्र आहेत सोबत ते त्या ठिकाणी आहेत. आणखी असंख्य दादांचे सर्व सहकारी या ठिकाणी आपल्याला स्क्रीनवर दिसत आहेत आणि मनोज जरांगे पाटील यांचं हे आमरण उपोषण या ठिकाणी आपल्याला सुरू आहे. आणि आता आता या ठिकाणी संध्याकाळी आरती यांचा कार्यक्रम या ठिकाणी अनिल दादाचा कार्यक्रम.
म्हातारे वस्तू दिला आता लय करून टाकले.
चला,
या ठिकाणी आता थोड्याच वेळात कीर्तनाला सुरुवात होणार आहे.
आज आपल्या आरक्षण मंडपामध्ये महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्तपरायण श्री कृष्णजी महाराज शिंदे शहापूरकर यांच्या लगेच आता हरिकीर्तन होत आहे. तरी सर्व भक्तांनी या कीर्तनासाठी अवश्य लाभ घ्यावा. चला भजनी मंडळ.
या ठिकाणी आता थोड्याच वेळात कीर्तनाला सुरुवात होणार आहे. आपल्यासोबत बरेच समाज बांधव जोडले गेले आहेत.
हॅलो हॅलो हॅलो.
हरी जय जय राम कृष्ण हे सुंदर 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 तुळसी
तुळसी
हार.
समाज बांधव आपले जोडले गेले आहेत. कृपया तुम्ही हा लाईव्ह कुठून पाहत आहात कमेंट ठिकाणी. आत्माराम म्हणतात, दादा उपोषण सोडा, यावेळेस दोनशे अठ्ठ्याऐंशी पार करू. सर्व राजकारणातील लोकांची जागा दाखवून देऊ, तुमच्याशिवाय शक्य आहे. एक मराठा लाख मराठा.